बघायला मिळतील. नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण भाज्यांचे प्रकार बघणार आहे. सकाळच्या तुमच्या घाई गडबडीत झटपट अशा होणाऱ्या टिफिनसाठी दोन भाज्या बघणार आहे. एक रस्सा Bhaji आणि एक सुकी Bhaji आज आपण बघणार आहे, जी अगदी पाच ते दहा मिनिटात होते अशी, पण थोडीशी रात्रीची पूर्वतयारी केलात तर झटपट होणाऱ्या भाज्या आहेत. चला तर मग झटपट अशा भाज्यांची रेसिपी बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. palkchibhaji बनवायला एक जुडी पालक स्वच्छ धुवून मी बारीक चिरून घेतला आहे. तुम्ही मोठा मोठा चिरलात तरी चालेल, कारण आपण डायरेक्ट कुकरला शिजवणार आहे. आता ही चण्याची डाळ मी रात्रभर भिजत घातलेली, छान अशी भिजली आहे डाळ. एक वाटी छोटी डाळ घेतली आहे. ते आता डायरेक्ट आपण कुकरला लावणार आहे. स्वच्छ धुवून मी त्यात पाणी घेतलं आहे, तेच पाणी टाकते आता शिजायला. आणि हा पालक टाकते सर्व. अजून थोडा अर्धा कप पाणी टाकते. हे सर्व पालक आपला शिजला की खाली बसेल तो. अशा दोन शिट्ट्या करून घेणार आहे मी, म्हणजे चण्याची डाळ छान शिजली जाईल. दोन शिट्ट्यांमध्ये छान शिजले. आता हे पावभाजी स्मॅशर घेतलं आहे, त्याने मी स्मॅश करून घेते. जर तुमचं जास्त पाणी झालं असेल तर पाणी काढून घ्या, म्हणजे चांगली पटकन स्मॅश होते Bhaji. आता मी त्या पाण्यामध्येच स्मॅश करून घेते. सर्व छान अशी स्मॅश करून घेतले. डाळ पण चांगली स्मॅश झाली आहे. आता एका कढईत मी दोन चमचे तेल टाकले, त्यातील लसूण टाकते. सात आठ पाकळ्या टाकल्यात लसणीच्या, त्या चांगल्या लाल व्हायला द्यायच्या आहेत. आता एक कांदा टाकला आहे बारीक चिरून, त्यातच सात आठ कढीपत्त्याची पानं टाकली आहेत.
छान आपल्याला कांदा गुलाबी करून घ्यायचा आहे. कांदा छान गुलाबी झाला की त्यात हे मीठ टाकलं एक चमचा. मीठ टाकून मिक्स करून घेते म्हणजे लवकर कांदा भाजला जातो. एक चमचा आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट टाकली आहे, घरीच बनवली ही आलं लसूणची पेस्ट. एक चमचा हळद टाकले, लाल तिखट टाकते एक चमचा, कारण पेस्टमध्ये पण आपण हिरव्या मिरच्या टाकल्या आहेत तर तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त टाकायचं आहे. गरम मसाला टाकते एक चमचा, धने पावडर टाकली एक चमचा. आणि मसाले थोडेसे आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचे आहेत. मीठ टाकलं आहे त्यामुळे आपला मसाला जळणार नाही आणि टॅमॅटो पण आपला हा आता टाकल्यावर चांगला स्मॅश होईल. एक टॅमॅटो टाकला आहे मी बारीक चिरून, तो मिक्स करून एक मिनटं झाकण ठेवते आहे म्हणजे टॅमॅटो छान नरम होईल. दोन मिनटं झाले आता टॅमॅटो छान असा नरम झाला आहे. आता चमच्याच्या उलट्या साईडने आपण त्याला स्मॅश करून घेऊया. छान असा स्मॅश करून झाला दोन मिनटं की आपल्याला त्यात शिजलेला पालक आणि चण्याची डाळ टाकायची आहे. हे सर्व टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. पालक हा आपल्या केसाच्या ग्रोथसाठी खूप छान असतो, म्हणून आठवड्यातून एकदा तरी पालकची Bhaji घरी केली गेलीच पाहिजे. त्यात भरपूर प्रमाणात फायबर पण असतं, त्यामुळे डाएटसाठी पण तुम्ही ही Bhaji करून खाऊ शकता.
छान मिक्स
करून आपल्याला उकाळी काढायची आहे. आता कुकरमधलं थोडंसं पाणी धुवून टाकलं आहे मी त्याच्यामध्ये, म्हणजे सर्व त्याला उरलेला पालक वगैरे पण त्यात आपण टाकून घेऊया. त्याला छान उकाळी आली. आता कोथिंबीर घालून अजून एक उकाळी काढून गॅस बंद करायचा आहे. पालकची Bhaji आपली रेडी आहे. ह्याला तुम्हाला पाहिजे तर वरून पण तुम्ही लसणीचा एक तडका देऊ शकता, लसूण आणि लाल संकेश्वरी मिरचीचा. तर
फ्लॉवरच्या भाजीसाठी मी हे फ्लॉवर घेतला आहे अर्धा, तो एकदम बारीक कापून मिठाच्या पाण्यात टाकून स्वच्छ धुवून घेतला आहे आणि एक बटाटा कापून त्यातच टाकला आहे, धुवून सोलून त्याला घेतलेला आहे. आता याची आपण सुकी Bhaji करायला घेऊया. तर गॅसवर कढई ठेवले, त्यात एक ते दोन चमचा तेल टाकायचं आहे. तेल छान तापलं की त्यात एक चमचा मोहरी टाकायची आहे. ते छान तडतडले की त्यात जिरं टाकायचं आहे एक चमचा. जिरं पण तडतडलं की हे फ्लॉवर, बटाटा आणि त्यातच कढीपत्ता टाकते मी. ती फ्लेम आपल्याला स्लो करायची आहे आणि त्यात हळद टाकायची आहे अर्धा चमचा, पाव चमचा म्हणजे, आणि मीठ टाकायचे चवीनुसार अर्धा चमचा. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे छान. मिक्स केल्यावर आपल्याला याला झाकून ठेवायचं आहे, म्हणजे मिठाच्या पाण्याच्या वाफेनेच फ्लॉवर आपला छान शिजतो, कारण आपण त्याला छान बारीक बारीक पण कापून घेतलेलं आहे. दोन मिनिटाला झाकून ठेवूया. मध्ये मध्ये आपल्याला त्याला खोलून बघायचं आहे. मिठामुळे बघा पाणी सुटले भाजीला छान, त्यामुळे वेगळं असं पाणी घालायची जरूरत लागत नाही याला. आता अजून शिजली नाही आपली फ्लॉवर आणि बटाटा, झाकून ठेवूया परत.
आता याच्यात एक चमचा अशी आलं लसूणची पेस्ट टाकते मी. घरी बनवलेलीच आहे. आलं लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर घालून बनवली आहे. ही आठवड्यातनं एकदा अशी बनवून ठेवली तर आठ दिवस छान फ्रीजमध्ये बंद डब्यात राहते. ती पण आपण तेलावर छान परतली की त्याचा कच्चटपणा सर्व निघून जाईल. बटाटा आपला शिजत आलाय, फ्लॉवर पण थोडा नरम झालाय, तरी थोडा वेळ झाकून ठेवूया, पूर्ण शिजला नाहीये. याच्यावर हा गुळाचा एक खडा टाकते मी, म्हणजे वाफेने गूळ पण आपला वितळेल. आंबट तिखट गोड अशी आपण फ्लॉवरची भाजी करणार आहे. आता चेक करूया, गूळ आपला छान वितळलाय, बघू शकता तुम्ही वाफेवरच छान वितळलाय गूळ. आता तो मिक्स करून घेऊया आपण सर्व भाजीमध्ये. मीठ आपण आधीच टाकलं, त्यामुळे बघितलं भाजी आपली अजिबात सुकली नाहीये. मिठाच्या वाफेने छान भाजी अशी शिजली आहे. आता याच्यात आपण सर्व मसाले टाकूया. तिखट आधी मिरचीचं आपण तिखट टाकलेलं आहे पेस्टमध्ये. हे लाल तिखट टाकते मी, त्या हिशोबाने टाकायचं आहे, जसं तुमचं लाल तिखट कमी जास्त आहे त्याप्रमाणे. आता हा अर्धा चमचा गरम मसाला टाकते, हा अर्धा चमचा धने पावडर टाकते. ही सुकी भाजी धने जिरे पावडरमध्ये छान लागते. जिऱ्याची पावडर आहे ती टाकते एक चमचा. हे पण घरीच सर्व मी बनवून ठेवते धने जिरे पावडर. जेव्हा संपेल तेव्हा थोडं थोडंसं गरम करून मिक्सरला वाटून ठेवायचे. पुरवठ्याला पण भरपूर येते ती आणि एक महिना आरामात जातो. आता आपण गूळ टाकलाय म्हणून आपण त्यात हे आमचूर पूड टाकणार आहे अर्धा चमचा. जर तुमच्याकडे आमचूर पूड नसेल तर लिंबू पिळलात तरी चालेल अर्ध. मसाले टाकल्यावर जळताय असा मसाला वाटला खाली तर थोडंसं पाणी शिंपडा, म्हणजे खाली मसाले जळणार नाहीत. त्याच्यात कोथिंबीर घालून गॅस आपण बंद करूया. भाजी आपली रेडी आहे. अशी आपली पालकची आणि फ्लॉवरची भाजी रेडी आहे. पालकची अशी आपण पातळ रस्सा भाजी केली आहे आणि फ्लॉवरची अशी सुकी भाजी केली आहे. पालकची भाजी अशी दह्याबरोबर तुम्ही खायला दिलात तर खूप छान लागते. एका डब्यात दही दिलात आणि एका डब्यात अशी पालकची भाजी, फ्लॉवरची भाजी आणि हे सलाड ठेवले मी, गाजर, टोमॅटो, लिंबू. जर दही नसेल तुम्हाला आवडत तर लिंबाबरोबर पण छान लागते लिंबू पिळून ही भाजी. कशी वाटली तुम्हाला दोन भाज्यांची रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा. एकदम साध्या सोप्या आणि झटपट होणाऱ्या भाज्या आहेत आणि हेल्दी पण आहेत.
कशी वाटली तुम्हाला ही दोन्ही भाज्यांची रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर एक लाईक आणि शेअर नक्की करा आणि चॅनलला नवीन असाल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे असे छान छान रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील.